आता हो का माझ्या चपात्या पण झाल्यात करून, माहीसाठी आणि माझ्यासाठी चपात्या केल्यात. आता ह्यांच्यासाठी 2 भाकरी टाकायच्यात, फक्त 2, कारण की त्यांना खायला द्यायचं नाही ना बाकीचं काय सुद्धा. भाकरी टाकतानाच दाखवते तुम्हाला आता मी. मला असं करावं लागतंय. भांडी पण सगळी झाली ती या घासून. तुम्हाला भाकरीचं दाखवते मी आता. हो का, त्या भाकरीला लई त्रास घ्यावा लागतोय टाकायला. आणि इकडं आहे ना चवळी मी शिजवाय ठेवली आहे, हळद आणि मीठ टाकून, कारण तशी भाजी शिजवली ना चवळी लई भारी लागती. चवळी शिजवायची आणि पातळ आमटी करायची त्याची. एक सुकी केली, आता एक पातळ करायची आमटी. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते. हे असं रगडून पीठ मळावं लागतंय आणि पीठ मळत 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 मला असा दम भरतोय हे असलं पीठ मळताना. मी मॉडेल पण वाकणार नाही, हे वाघाचं पिल्लू हाय कोल्या कुत्र्याला घाबरत नाही, हे वाघाचं पिल्लू हाय कोल्या कुत्र्याला घाबरत नाही. या वाघाच्या छाव्या मोर कोणी करना नजरवर, या वाघाच्या छाव्या मोर कोणी करना नजरवर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव, माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप. भाकर करते. आता तुम्ही बघू शकताय मी अशी करायची भाकरीला पहिला हुंडा असा. त्या पावाच्या तुकड्यावर नेता होता असा खंबीर, लिहिली घटना ती अंबर, लावलं तिरंगी झेंड्यावर बुद्ध धर्माचं अशोक चक्र. होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. नशीब एवढं तर येतंय मला, नाहीतर लय र अवघड झालं असतं लय देवा.
माझ्या कंबर कंबर कसून. बघायची का आता माझी भाकर तुम्हाला? थांबा दाखवते आता. बघा माझी भाकर तव्यावर गेली. आता फक्त दोनच भाकरी करायच्या ती. होता तो बापाचा बाप, माझा भीमराव आंबेडकर. बघा दाखव माझी भाकर पलटली पण. बघा आपली भाकर. ह्यांचं आता जेवण पण झालं. पातळ भाजी केली होती त्यांना आणि ज्वारीची भाकरी आहे ना हो.
हो.
कसं वाटतंय आता?
आता भारी वाटतंय.
भारी वाटतंय का
जेवण पण वाढायला लागलंय थोडं थोडं.
जेवण?
दोन दोन घासानं वाढायला लागलंय जेवण.
डॉक्टरना जेवण लय पोट भरून करायला सांगितलं नाही, पण
दोन दोन घासानं जेवण पण वाढायला लागलंय.
डॉक्टरना जेवण असं पोट लय गच्च असं पोट भरून फुल जेवायचं नाही, कधी पण भूक राखून खायचं असं सांगितलंय डॉक्टरनी त्यांना. पाहून भूक तरी राखून खायचं असं सांगितलंय डॉक्टरनी.
काय आणायचं?
हो का त्यांना की त्यांना चवळी म्हणजे मी आम्हाला जी करते ना मला महिला त्यातलंच थोडं थोडं त्यांना करत असते. चवळीची केली पातळ भाजी त्यांना, आम्हाला केली सुकी भाजी. आता तर बघा हो का भांडी एवढी पडल्या ते घासायला. आता एवढी भांडी घासून घेते, शिगडी धुवून घेते. शिगडीचं पण काढलंय आता सगळं वरचं, तर शिगडी धुवून घेते. माही आमची कशी नटली. माही ये का इकडं, आज सुट्टी आहे माहीला शाळेला. बघा कसा दोन येण्या घालतंय रोज लिकरू. मला मी आणलेली मला बटणं लावायला, हो का माझं जुनं पान <laughs> शिफ्टाला लावायचं, ही लावती नवीन नवीन. असंच असतंय या आईचं, आहे का नाही? लेक असली की लेकीला नवीन द्यायचं नाही ना जुनं वापरायचं, आहे का नाही? बघा क्लिपा बेलपा लावून कशी मेकअप केलाय माहीला आमच्या मस्तपैकी.
कशाचं औषध आहे वही?
पोटदुखी.
मुतखड्याचं.
हे होय मुतखड्याचं.
मुतखड्याचं औषध आहे. अहो एका गलासात सांगितलंय त्या डॉक्टरनं, तुम्ही एका वाटीत अर्धी वाटी बी पाणी घ्यायना तया. आ
ही कसं आहे, बाटली.
त्यांना वाटतंय लय गलास भरून नाही प्यायचं, थोडक्यातच भागवायचं, पण तसं नाही करायचं कधी.
अव एका गालासात जरी औषध पाण्यात टाकून प्यायचंय मला, पाण्यात टाकून डॉक्टरनं सांगितलंय.
मामी
हम्म
मग पाणी थोडं न औषध थोडं
हम्म.
पचायला तरी नको का मला?
सांग की
चला, आपलं काम केल्याशिवाय मार्ग नाही आपल्याला.
मम्मी. अगं तुला कॅरी बॅग द्यायला सांगितली.
कोणाला भाजी काढली वाटीत.
कोण नाही कॅरी बॅग कॅरी बॅग द्यायला सांगितली तुला.
आता कुठे असेल की कॅरी बॅग?
अगं तो तसली तुझ्या पसली तसली.
दे दुकानदाराकडून आणतो कॅरी बॅग, जा त्याला म्हणा कॅरी बॅग दे दुकानदाराला.
पप्पाला येणार.
न्या जा.